आ आ.
आई.
येस. ब ब.
बदक.
क क.
कणीदार.
हा. ख ख.
खमंग.
ग ग.
गोकुळ तूप.
हा.
अगदी घरच्यासारखं कणीदार खमंग म्हणजेच गोकुळ तूप.
Maharashtra राज्याची निर्मिती झाल्यापासूनच्या 28 वर्षाच्या काळात ग्रामसेवक म्हणून काम करताना आलेल्या अनुभवांचे वस्तुनिष्ठ शब्दांकन आपण ग्राममंत्रालय या पुस्तकाच्या रूपाने वाचक वर्गासमोर आणले आहे. ग्रामीण विकासाचा ध्यास असणारे लोकप्रतिनिधी, ग्रामसेवक आणि सामाजिक कार्यकर्त्यांना या पुस्तकाचा निश्चित उपयोग होईल, असा विश्वास या पुस्तकाचे लेखक आणि निवृत्त ग्रामविकास अधिकारी शंकर केंबळकर यांनी पत्रकार परिषदेत बोलताना व्यक्त केला. या पुस्तकाचा विषय आणि त्याची उपयुक्तता लक्षात घेऊन जिल्हा परिषदेचे प्रशासक तथा मुख्य कार्यकारी अधिकारी संतोष पाटील यांनी स्वतः पुढाकार घेऊन जिल्हा परिषदेतील आपल्या दालनात या पुस्तकाच्या प्रकाशन समारंभाचे आयोजन केले. ही बाब आपल्यासाठी अभिमानास्पद असल्याचे केंबळकर यांनी या पत्रकार बैठकीत बोलताना सांगितले. ज्या जिल्हा परिषदेत आपण कार्यरत होतो तेथील IAS दर्जाचे अधिकारी असलेल्या व्यक्तीने वयाच्या 87व्या वर्षी आपण केलेल्या कामाची नोंद घेतली, ही आपल्या कामाची पोचपावती असल्याचे उद्गार त्यांनी काढले. स्पर्धा परीक्षक मार्गदर्शक प्राध्यापक जॉर्ज क्रूज यांनी ग्रामीण भागातील वाड्या वस्त्या आणि खेडी स्वयंपूर्ण करायची असतील तर शंकर केंबळकर यांनी आपल्या पुस्तकात नोंदवलेली निरीक्षणे आणि तपशीलवारपणे सुचवलेल्या उपाययोजना उपयुक्त ठरतील असा विश्वास व्यक्त केला. शासनाच्या कुठल्याही निधीवर अवलंबून न राहता ग्रामीण भाग स्वयंपूर्ण आणि सशक्त करण्यासाठी लेखक केंबळकर यांनी सुचवलेल्या योजना अत्यंत प्रभावी असल्याचे मत जॉर्ज क्रूज यांनी व्यक्त केले. 28 वर्षे जिल्हा परिषदेत ग्रामसेवक म्हणून दीर्घकाळ सेवा बजावली असल्याने ग्रामविकासाच्या त्यांच्या कल्पना पुस्तक रूपाने नेमक्या रीतीने मांडल्या गेल्याने त्याचा भविष्यात निश्चित रूपाने उपयोग होऊ शकेल असा दावा त्यांनी केला. शाहू छत्रपती फाउंडेशनचे सचिव जावेद मुल्ला यांनी मानले.
शंकर केंबळकर साहेबांनी ग्राममंत्रालय पुस्तक आपल्यासमोर सादर केलेलं आहे आणि ग्राम मंत्रालयामध्ये एक महत्त्वाचा भाग आहे. ग्रामीण भागामध्ये असणारा नैसर्गिक संसाधनांचा वापर करून आणि मानवी संसाधनांचा वापर करून आपल्या गावामध्ये आपलंच सरकार कसं उभं करता येईल, दरवेळेला आपल्याला सरकारकडे प्रश्न उपस्थित न करता यामध्ये प्रत्येक गावातील घटकांनी व्हिलेज टू ग्लोबल असा विचार करून अधिकाधिक आपला स्थान कसं निर्माण केलं पाहिजे आणि बेकारी, दारिद्र्य हे महत्त्वाचे जे प्रश्न आहेत, अलुतेदार बलुतेदार जी पद्धती होती ती पुन्हा वेगळ्या अर्थाने व्यावसायिक अर्थाने वापरता येईल का आणि गावातील बेरोजगारीचा प्रश्न सोडवता येईल का आणि संपूर्ण जी संसाधनं आहेत ती वापरून, म्हणजे आज मुंबई ग्रामपंचायत अधिनियम 1958 पासून आहे, जवळपास आपण 75व्या वर्षात पदार्पण करतो, म्हणजे स्वातंत्र्य मिळून Maharashtra ची निर्मिती झाली 1 मे 1960ला. त्या मुंबई Maharashtra ग्रामपंचायत अधिनियमाचं रूपांतर Maharashtra ग्रामपंचायत अधिनियम झालं. तर त्यांच्या सेवेचा जो अनुभव आहे, त्यांनी केलेली जी सेवा आहे 37 वर्षाची ग्रामसेवक म्हणून, त्यांना आलेले जे काही अनुभव आहेत ते अनुभव या पुस्तकामध्ये मांडलेले आहेत. आणि कुठल्याही ग्रामसेवकाने किंवा विस्तार अधिकाऱ्याने किंवा कोणीही जिल्हा परिषदेच्या CEOने जरी पुस्तक घेतलं तर कोल्हापूरमध्ये सर्वसाधारणतः 1212 गावं आहेत, Maharashtra मध्ये एकूण 40,000 खेडी आहेत आणि Maharashtra मध्ये एकूण 28,000 ग्रामपंचायत आहेत. जर ही या पुस्तकाची अंमलबजावणी प्रत्येक गावामध्ये झाली आणि याप्रमाणे प्रत्येक ग्रामसेवक किंवा ग्रामपंचायत आणि तिथले नागरिक आणि जर प्रमुख भूमिका घेऊन पुढे घेऊन जर या पुस्तकातील गोष्टी आहेत त्या अंमलात आणण्याचा प्रयत्न केला तर निश्चितपणे या पुस्तकाचा फायदा Maharashtra लाच नाही तर देशपातळीवर पण होईल. आणि यासाठी प्रत्येकाने, प्रत्येक नागरिकाने माझा गाव आणि माझ्या गावामध्ये माझं सरकार ही या पुस्तकाची संकल्पना आहे. बारीक सारीक गोष्टीतून आपण आपलं गाव घडवायचं आहे. त्यामुळे प्रत्येकाने हे पुस्तक एक भारताचा नागरिक म्हणा किंवा खेड्यातील कोणीही शिक्षक असेल किंवा कोणी ग्रामसेवक असेल, प्रत्येकाने हे पुस्तक वाचलं पाहिजे. या पुस्तकातल्या महत्त्वाच्या महत्त्वाच्या संकल्पना आहेत त्याच्यावर आपण राबलं पाहिजे, कष्ट घेतले पाहिजेत आणि आपण स्वावलंबी बनलं पाहिजेत. हाच या पुस्तकामागचा हेतू आहे. ग्राम मंत्रालय असं जे नाव दिलं गेलं त्याच्या पाठीमागे भूमिका आहे. ग्राम मंत्रालय म्हणजे काय? मंत्रालयामध्ये कायदे केले जातात आणि हे कायदे आपण आता वरती नाही बघायचं तर आपले कायदे, आपल्या अडचणी आपण सोडवल्या पाहिजेत, ही या पुस्तकाची पार्श्वभूमी आहे. त्यामुळे आमच्या गावात आमचं सरकार, आम्ही स्वावलंबी बनूया आणि आपला परत गांधीजींचा जो संदेश आहे, चला खेड्याकडे, हा जो संदेश आहे तो हा संदेश या पुस्तकामध्ये शंकर केंबळकर साहेबांनी खूप चांगल्या पद्धतीने मांडलेला आहे. त्यामुळे हे पुस्तक प्रत्येकांना उपयुक्त असं आहे. इतकंच मी या पुस्तकाविषयी सांगेन.
कोल्हापूरहून दर्पण न्यूजसाठी अनिल पाटील.
निर्भीड बेधडक बातमीसाठी DarpanNews चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. मुख्य संपादक अभिजीत रांजणे, DarpanNews.